नमस्कार मित्रांनो, पारू एकोणतीस मार्च भागामध्ये पारू आदित्य आणि प्रीतमची खूप काळजी घेत असते, पण त्याबरोबर मजाही घेत असते. कोंबडी पकडायच्या वेळेस प्रीतमची हालत खूप वाईट होते, पण पारू पटकन जाते आणि कोंबडी पकडून आणते. त्यावेळेस प्रीतम म्हणतो, thank you ताई, thank you वहिनी, thank you आत्या, आजी. पण तिथली आजी प्रीतमकडे बारीक बघत असते आणि म्हणते, काय रे, तुला ती आजी आत्या वाटते? हा मोठा तर शांत आहे, पण तू मात्र खूप आगाऊ दिसतोय. प्रीतम म्हणतो, मी नाही, तुमची कोंबडी आगाव आहे. हात करत म्हणतो, असं वाटतं तिला रात्री कापूनच खावं. आता प्रीतम आणि आजीची चांगली स्तुतुमयमय चालू होते. आजोबा सगळ्यांची गंमत बघत असतात आणि प्रत्येक वेळेस पारू प्रीतमला वाचवत असते. आदित्य मात्र पारूला खूप सांगण्याचा प्रयत्न करतो की मला आता कळलंय, डोळेवाली मुलगी तूच आहे. पण पारूला काय वाटेल याच्या भीतीने तो काहीच सांगत नाही. इकडे अहिल्याचं काम जोरदार चालू असतं आणि दिशाला हाणून पाडण्यासाठी ती चांगलीच प्लॅन करते. एवढंच काय, पण आता अहिल्याचा बिझनेस खूप वाढायला लागतो आणि अहिल्या परदेश लोकांसोबत डील करत असते. पण हे मात्र दिशाच्या डोळ्यात खुपतं. इकडे प्रीतम परत काहीतरी खोडसळपणा करतो आणि अखेर आजी त्याच्यासाठी काठी घेते. गणीला मात्र खूप मजा वाटत असते. आजी प्रीतमला समोर उभा करते आणि म्हणते, हा पोरगा ना मला जरा जास्तच आगाऊ वाटतोय, दोघांसनी पण हाकलून दे इथनं. आता मात्र पारू आणि प्रीतम दोघं पण घाबरतात. पारू म्हणते, नाही ग आजी, दोघं बी लई चांगले आहेत आणि बघ ना तू किती कामं करत्यात. आजी म्हणते, नगय मला त्यांची कामं. प्रीतम म्हणतो, आजी तुम्ही सांगा ना काय काम करायचं, करतो ना मी. शेण काढायचं का? शेण पण काढतो आणि कोंबडी पण पकडतो, येईल मला कोंबडी पकडता. आणि काळजी करू नका, मी काय कापून खाणार नाही. शेवटी आजी म्हणते, ठीक आहे, नीट कामं करा. आता आदित्य, पारू, प्रीतम आणि गणी बैलगाडीतून शेताकडे जात असतात. आदित्य आणि पारू एकमेकडे बघत असतात. आता मात्र आदित्यला ते डोळे पारूच्या डोळ्यात दिसतात. तो मनात म्हणतो, मी रोज पारूला बघायचो, पण हे कसं लक्षात नाही आलं? तेच डोळे, खरंच मी खूप चुकलं. माझं प्रेम समोर होतं पण मलाच कळलं नाही. हा विचार करत असताना आदित्य पारूकडे बघतो आणि स्माईल करत असतो. प्रीतम आणि गणी आदित्यकडे बघतात आणि खुदखुद हसतात. आदित्यचं हे वागणं बघून पारूला काहीच कळत नाही. ती मनात म्हणते, काय झालं आदित्य सरांना, असं का बघत्यात? आल्यापासून बदलल्या बदलल्यासारखं वाटत्यात. हे काय म्हणून इकडं आले असतील आणि माझ्याकडं असं का बघत्यात? तर तुम्हाला पारू आणि आदित्यचं प्रेम बघायला आवडेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.